जनमानसांमध्ये कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करणे, प्रतिबंधात्मक उपायांची माहिती आणि त्यांना त्वरित निदानास प्रेरित करण्यासाठी कर्करोग प्रबोधन यात्रा हा उपक्रम अत्यंत प्रभावी आहे. शासनाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर हा उपक्रम राबविण्यासाठी प्रयत्न करू, असे प्रतिपादन Maharashtra विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केले. शहरातील इंडो आयरिश हॉस्पिटल येथे कॅन्सर प्रबोधन यात्रेचा शुभारंभ प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलाय. त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास doctor Dilip Jondhale, doctor Vasudha Jondhale, doctor Dattatray Andhure, Kadubhau Kale, Rajendra Pawar, Vinod Pardeshi, Sanjay Kothari आदी उपस्थित होते. प्राध्यापक शिंदे म्हणाले की कर्करोग हा केवळ एक आजार नसून ते एक सामाजिक आणि मानसिक आव्हान आहे. कर्करोग बळावल्यानंतर रुग्णांसह संपूर्ण कुटुंबाला एका मानसिक त्रासातून जावे लागते. कर्करोगाविषयीची लक्षणे पाच वर्षापूर्वीच शरीरामध्ये दिसू लागतात. एक वेळेस कर्करोग झाला की तो बरा होऊ शकत नाही, हा गैरसमज आजही समाजामध्ये आहे. हा गैरसमज दूर करण्यासाठी प्रबोधन यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कर्करोगावर मात करत पुन्हा एकदा नव्याने आयुष्याला सुरुवात केलेली अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहेत. वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून विविध आजारांवर उपचार करण्यात येत आहेत. लोकांमध्ये जनजागृती निर्माण करून आपण हा आजार वेळीच रोखू शकतो आणि समाज निरोगी ठेवू शकतो, असेही ते म्हणाले. डॉक्टर जोंधळे म्हणाले, आज कर्करोगाविषयीच्या प्रबोधनाची गरज आहे. भारतामध्ये तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे कर्करोग या आजाराला बळी पडल्याच्या घटना आपण पाहत आहोत. कर्करोगावर मात करण्यासाठी वेळीच तपासणी करून उपचार घेणे गरजेचे आहे. अहिल्यानगर इथून सुरू झालेली ही कर्करोग प्रबोधन यात्रा सातारा जिल्ह्यापर्यंत जाणार असल्याचेही ते म्हणाले. प्रास्ताविकात हर्षल आगळे यांनी कॅन्सर प्रबोधन यात्रेबाबत माहिती दिली आहे. कार्यक्रमास वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Dilip Jondhale, Indo Irish hospital, Tapovan road, Ahmednagar. आज कॅन्सरच्या रॅलीची सुरुवात आमच्या हॉस्पिटलमधून झाली आहे. या कॅन्सर रॅलीचा मेन उद्देश cancer awareness, cancer prevention program करणं आहे. ही रॅली आरंभ पॅलिएटिव्ह केअर यांच्या प्रयत्नातून होती. संयुक्त इंडो आयरिश आणि आरंभ ही रॅली चालू झालेली आहे. ही चाली चालू झालेली आहे असं मी डिक्लेअर करतो.
सर, या रॅलीचं कसं स्वरूप असणार?
या रॅलीचं स्वरूप इथून वेगवेगळ्या गावात जाऊन अवेअरनेस होणार आहे आणि त्याच्याच बरोबर आपण जवळजवळ तीनशे ते चारशे नर्सिंग स्टुडंट, प्रहार अकॅडमी स्टुडंट, ह्या सगळ्या मुलांना कॅन्सर कसा प्रिव्हेंट करता येईल, कॅन्सर कसा होतो याच्याबद्दल सगळ्यांना जागृत करणार आहेत. मग हे जे मुलं आहेत, तीनशे चारशे मुलं आहेत, हे आपल्या घरापर्यंत पोहोचवतील. फॉर एक्झाम्पल, तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होतो, तंबाखू खाऊ नका. जनरल सिगरेट पिल्यामुळे लंगचा कॅन्सर होतो, ते करू नका. लेडीजचा कॅन्सर जो होतो त्याच्यासाठी व्हॅक्सिन आहे आणि ब्रेस्टचा जो कॅन्सर असतो तो कसा चेकअप करा. हे सगळे कॅन्सर कसे प्रिव्हेंट करता येतील हे आपण शिकवणार आहे. जसा प्रोस्टेटचा कॅन्सर आहे, दर वर्षाला एक प्रोस्टेटची टेस्ट केली तर तो कॅन्सर डिटेक्ट व्हावा आणि लवकर डिटेक्ट होऊन तो क्युअर पण होतो. तर हल्ली फॉरेनमध्ये कॅन्सर is curable हा एक नवीन ब्रीद वाक्य आहे. तर मला ते ब्रीद वाक्य आपल्या नगरमध्ये आणायची आणि Maharashtra त आणायची इच्छा आहे. त्याच्यामुळे प्रिव्हेन्शन फॉर the cancer आणि झाला तर अर्ली डिटेक्शन आणि then cure या गोष्टी आपल्याला सहज शक्य आहे. हे
रॅली इथून सुरू झाली, समोर कुठं?
साताऱ्याला पण जाऊ.
कॅन्सर केअर सेंटरचा सचिव. आम्ही गेल्या सात वर्षापासून कॅन्सर प्रबोधन यात्रेचं नियोजन करतो. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कॅन्सरची भीती आणि अज्ञानता दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही अं, साधारणपणे सात आठ कॅन्सर योद्धे घेऊन सोबत असतो आणि वीस एक लोकांची टीम आमच्या सोबत असते. अं, शाळा, महाविद्यालय, ग्रुप, ग्रामपंचायत असतील किंवा तिथले महानगरपालिका, जिल्हा परिषद इथे जाऊन आम्ही अवेअरनेस करण्याचा किंवा जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. अं, गेल्या सात वर्षात साधारणपणे आम्ही अं, एक lakh face to face awareness करू शकलो आणि काही करोडो लोकांपर्यंत सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया थ्रू पोहोचलो. याचा इम्पॅक्ट असा झाला की आमचं नेटवर्क तयार झालं अं, Maharashtra भर आणि आज कॅन्सर वर कुठेही जर उपचार करायचा असेल किंवा काही मार्गदर्शन करायचं असेल तर आमच्या हर एक जिल्ह्यामध्ये कोणी ना कोणी कार्यकर्ता उपलब्ध आहे.
वर्षभरापूर्वी या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी मी इथे उपस्थित होतो. देशाचे रस्ते विकास मंत्री आदरणीय गडकरी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि त्या प्रसंगी या हॉस्पिटलच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होतो. परंतु मला कॅन्सरच्या संदर्भामध्ये कार्यक्रम आहे आणि आपण यावं असं डॉक्टरांनी सांगितल्यामुळं मी वेळ दिली. पण माझा व्यासपीठावर बसेपर्यंत जो गैरसमज होता तो सर्वसाधारण मला वाटतं सगळ्यांचाच तसा समज आहे. आणि एकदा कॅन्सर झाला म्हटलं की अर्धा माणूस आणि त्याचं कुटुंब हे त्या सर्वाईव्ह होतं आणि त्यांना खूप मोठे प्रॉब्लेम येतात. आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच या समाज जीवनामध्ये माहिती आहे की एका त्या रोगाची व्याधी पाठीमागे सुरू झाली की विशेष करून कॅन्सरची, तर त्याच्या ट्रीटमेंट त्याचे सगळे आणि जवळपास लोकांना असं समजून जातं की आता हे जाणारच आहे आणि फक्त आता उपचार करून जोपर्यंत टिकवायचं तोपर्यंत टिकवायचं, असा माझाही समज आहे आणि मला वाटतं सगळ्याच लोकांचा समज आहे. परंतु हा अवेअरनेस येण्यासाठी आपण या रॅलीचं आयोजन केले. साताऱ्यापर्यंत ही रॅली जाणार आहे.
आणि मला डॉक्टरनी जे सांगितलं, खरं हा क्युरेबल डिसीज आहे. महिलांच्या संदर्भामध्ये तर खूप होता, तर त्याच्यामध्ये वॅक्सिन पण आलेले आहे. आणि हा जर क्युरेबल असेल तर आपण आपल्या स्वतःची काळजी घेत नाही आणि लोकांनाही ती नीटनाटकं समजून सांगत. आपण एखाद्याला सांगितलं तू तंबाखू खाऊ नको, तुला कॅन्सर होईल, तो काय खाल्ल्याशिवाय राहत नाही. आणि त्याला सगळ्यालाच कॅन्सर होतो असं काही नाही, काही लोकांना कॅन्सर होतो आणि तो काही बरा होत नाही. पण डॉक्टर मला सांगत होते, जरी त्याला झाला तरी त्याला जवळपास पाच वर्ष अगोदर कळतंय की ह्याला कॅन्सर होणार आहे. आणि त्या स्टेजला जर त्यांनी ऑपरेट केलं, त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला, हॉस्पिटलमध्ये गेलं, तर तो कॅन्सर क्युरेबल आहे, म्हणजे ते काही होत नाही. आपण आता एवढा मोठा देशाचा क्रिकेटचा खेळाडू आहे युवराज सिंग, त्यांना पण कॅन्सर झाला, ते कसा बरा झाला? सोनाली बेंद्रे, त्याला पण तिला पण कॅन्सर होता, तो पण बरा झाला, असं डॉक्टरांनी मला सांगितलं. आणि मला माहीत होतं खरंच राव ह्याला कॅन्सर झाला ना, आता बरं आहे त्यांचं. मग हेच खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागामध्ये, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे सांगण्याची, लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. एक तर लोकांचं डॉक्टर असं आहे, कॅन्सर झालं हे सांगायचंच लोकांच्या जीवावर येतं. आणि म्हणून हेच खऱ्या अर्थाने आता आपण या माध्यमातून संदेश देणं आवश्यक आहे. कॅन्सर झालं म्हणलं की लोक त्याच्यापासून लगेच आणतात, म्हणजे अजून आहे प्रथा काही, पण आता झाला तर झालाच आहे. मी कोरोना काळात काही डॉक्टर बघितले, तर कोरोना झाला ज्यांनी लवकर सांगितलं ते वाचले, ज्यांनी कोरोना झालाच नाही मला अंगावर काढलं ते बऱ्यापैकी गेले. आणि त्याच्यात काही डॉक्टर बी होते, माझ्या अनुभवाने सांगतोय, गेले डॉक्टर पण गेले. त्यांनी एवढे पेशंट बघितले आणि त्यांना त्यांचे त्यांनाच कळलं नाही की मला झालाय कॅन्सर, हे कोरोना. आणि तो एकदा सात आठ दिवसाच्या पुढे गेला की त्याला हॉस्पिटलाइज झाल्याशिवाय म्हणजे दुसरा पर्याय नव्हता. आणि त्याच्या बॉडी किती इम्युनेट करते आणि किती रिस्पॉन्स करते त्याच्यावर डिपेंड करत होतं. आणि काही डॉक्टर पण कोरोनामध्ये बळी गेले. असं आहे की हे हे आपल्यामध्ये असलेलं अज्ञान आणि त्याच्यासाठी असलेला हा कार्यक्रम आहे. हे आपल्यातलं अज्ञान दूर करायचं. आणि म्हणून आपण आता एन एम जी एन एमचे आणि सगळे डॉक्टर्स आहेत, हे जर लोकांना आपण चांगल्या पद्धतीने सांगू शकलो की आता तुला झालाच आहे आणि तो प्राथमिक स्टेजला आहे, पण होणार नाही यासाठी काय काळजी घेतली पाहिजे आणि झाल्यावर देखील आपण लवकरात लवकर कसं सांगितलं पाहिजे, याच्यासाठी खऱ्या अर्थानं या रॅलीचं आपण आयोजन नियोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे. मी तर असं म्हणेल की डॉक्टर साहेब, हे मी कुठंतरी ऐकलं होतं, तर तुम्ही आता ते प्रत्यक्षात सांगितलंय की कॅन्सर होण्यापूर्वी अगोदर आपल्याला समजतो, पण लोक कशाला जातील मला कॅन्सर झालाय का बघा म्हणायला, असे दुसरा प्रश्न आहे. असा तुमच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे. आता माझ्यासारखा माणूस आहे, मी जर हॉस्पिटलला गेलो म्हणलं चेकअप करा, काय करा, माझी टेस्ट करा की मला कॅन्सर होणार आहे का, तर माझ्याबरोबर जे काही दोन चार माणसं असतील ते म्हणते काय अवघडच झालं, काही गरज आहे का असं करायची. हे माझ्यासारख्या माणसाला लोक प्रबोधन केल्याशिवाय काही राहणार नाही. हे लोकांना एकदा आपण कशा पद्धतीने सांगू शकतो हे करण्याची गरज आहे. माझ्याबरोबर माझे पी असेल, स्टाफ असेल, कार्यकर्ता असेल, झाला नाही तपासायला का गेला, मी तपासायला गेलो तरी निम्या गावात होऊन जाणार, झालाय बरं का. म्हणजे अशी आपल्या भावाची परिस्थिती आहे, होय की नाही असं. त्यामुळे आता हा अवेअरनेस आपल्याला कम्युनिटीमध्ये आणायचा आहे आणि लोकांचे जे काही जीव जात आहेत, बळी जात आहेत, अनावश्यक जात आहेत, आपल्याकडे सगळे आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि ॲडव्हान्स नॉलेज देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. अशा स्थितीमध्ये जर आपण लोकांना वाचवू शकलो नाही तर आपण या क्षेत्रामध्ये काम करतो आहोत याचं समाधान आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून या रॅलीचं अतिशय समाज जीवनामध्ये अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीचे संदेश जातील आणि लोकांचे जीव वाचतील अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आणि उपक्रम इंडो आयरिश हॉस्पिटलने घेतलेला आहे. खरं तर त्यांचं पस्तीस वर्ष फॉरेन कंट्रीमध्ये काम करून सुद्धा आपल्या देशामध्ये येऊन अशा पद्धतीची ते सेवा देत आहेत आणि एकदम ॲडव्हान्स नॉलेज आपल्याला हे जर उपयोगात येत असेल आणि आपल्याला जर त्याचा उपयोग होणार असेल तर निश्चित स्वरूपामध्ये आपण सर्वांनी त्याचा फायदाही घेतला पाहिजे. आणि हा अवेअरनेस आणण्यासाठी जे काही रॅलीचं आयोजन केलं आहे त्याला मला उपस्थित ठेवल्याबद्दल मी इंडो आयरिश व्यवस्थापन समितीचा मनापासून आभार मानतो. आणि या कॅन्सर डेच्या पार्श्वभूमीवरती हे केलेलं आहे हे केलेलं आहे आणि मी राज्य शासनाला देखील या संदर्भामध्ये सूचित करेल की अशा पद्धतीचा उपक्रम जर इंडो आयरिश आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून जर करत असेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लोकांना त्या कॅन्सर हॉस्पिटलचा अवेअरनेस येणार असेल तर हा Maharashtra शासनाने उपक्रम का स्वीकारू नये, अशा संदर्भामध्ये सुद्धा मी आरोग्य खात्याला आणि या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना निदर्शनास बाब आणून देईल आणि निश्चित स्वरूपामध्ये हा संपूर्ण Maharashtra मध्ये उपक्रम करण्याची आवश्यकता आहे हे मला या ठिकाणी खास करून निदर्शनास आणून देण्याचे आहे. मी निश्चितच ही गोष्ट शासनाच्या आणि प्रशासनाच्या लक्षात आणून देईल. शेवटी ही तुमच्या आमच्या सर्वांच्या उपयोगीची गोष्ट आहे आणि म्हणून कॅन्सर डेच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या रॅलीसाठी मी शुभेच्छा म्हणणार नाही, कारण आपण एका चांगल्या उपक्रमामध्ये सहभागी होत आहात, त्याबद्दल मी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि लोकांच्या मध्ये जाऊन हा चांगल्या पद्धतीने संदेश आपण द्याल अशी अपेक्षा, इच्छा व्यक्त करत माझ्या
ठिकाणी तीन फेब्रुवारी रोजी आपण कॅन्सर प्रबोधन रॅलीची सुरुवात आदरणीय नामदार शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर हे हिरवा झेंडा दाखवून या रॅलीची सुरुवात अहिल्यानगर शहरापासून होणार आहे आणि ही रॅली थेट पंढरपूरपर्यंत जाणार आहे. साहेबांना आत्ताच उल्लेख झाला की या हॉस्पिटलचे उद्घाटनाच्या दिवशी गडकरी साहेबांच्या हस्ते ज्या दिवशी झालं त्या दिवशी नामदार साहेब ही त्या उद्घाटनाला उपस्थित होते आणि ही भव्य वास्तू अहिल्यानगर शहर शहरासाठी, जिल्ह्यासाठी डॉक्टर जोंधळे, सौ जोंधळे आणि सर्व जोंधळे कुटुंब हे एका दृष्टीने आपल्या शहराला मिळालेले एक गिफ्ट आहे. अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल साधारण सहा ते साडेसहा एकरमध्ये हे वसलेलं आहे. तसेच नर्सिंग कॉलेज त्याचंही हे प्रथम वर्ष आहे आणि मला सांगायला आनंद होतो की पहिल्याच वर्षी अहिल्यानगर शहरात आणि जवळपास जेवढे नर्सिंग कॉलेज आहे त्या सर्वांना आपण या ठिकाणी एकत्र बोलवलं आहे. आणि साहेबांना मी सांगू इच्छितो की ही रॅलीची सुरुवात झाल्यानंतर पूर्ण दिवसभर इंटर कॉलेज स्पर्धा या सर्व विद्यार्थ्यांचा होणार आहे आणि कॅन्सरवर जनजागृती कशा स्वरूपाची करता येईल याच्या स्पर्धा, जसं निबंध स्पर्धा असतील, वादविवाद स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, याचा कार्यक्रम पूर्ण दिवसभर या ठिकाणी होणार आहे आणि यात उत्कृष्ट येणाऱ्याला पारितोषिकही देण्यात येणार आहे. पल्लवी मॅडमनी जसा उल्लेख केला की या ठिकाणी कॅन्सरसाठी सुसज्ज सेंटर या ठिकाणी आजपासूनच त्याची सुरुवात होत आहे आणि साधारण आठवडाभर या ठिकाणी फ्री स्क्रीनिंग केलं जाणार आहे आणि रुग्णांची मोफत तपासणी केलेली जाता जाणार आहे. आंगुरे सर या ठिकाणी व्यासपीठावर आहे. अहिल्यानगर पूर्ण जिल्ह्यासाठी ते सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ म्हणून नाव आहे. तसेच जोंधळे मॅडमचं एक स्वप्न आहे की कॅन्सर झाल्यानंतर ट्रीटमेंट करण्यापेक्षा या ठिकाणी जे शाळा कॉलेजेसच आहेत आणि साधारण बारा वर्षाच्या पुढील ज्या मुली आहेत साहेब, त्या ठिकाणी आपण शाळा कॉलेजमध्ये जाऊन मोफत त्यांना मार्गदर्शन करणार आहोत आणि एच पी व्ही व्हॅक्सिन जी आता निर्माण झालेली आहे ती मोफत देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हॉस्पिटलच्या वतीने मी आपल्याला विनंती करेल की यासाठी काही मदत लागली तर राज्य शासनाच्या लेवलवर आपलं सहकार्य आम्हाला निश्चित लागणार आहे. तर शाळा कॉलेजेसमध्ये फक्त अवेअरनेस न करता बारा वर्षाच्या पुढील ज्या मुली असतील त्यांना एच पी व्ही व्हॅक्सिनची लस मोफत देण्याचा मानस इंडो आयरिश हॉस्पिटलचा आणि इंडियन हेल्थ ऑर्गनायझेशन तसेच आरंभ पॅलेटिव्ह कॅन्सर केअर यांच्या वतीनं.